डुल मेरा डुल.
डुल मैना डुल ग, डुल मैना डुल ग, गुलाबाचं फुल, मैना माझी डुलती, चिंच खाली हालती चिंच.
अगं बाई.
श्लोक सारख माग.
कर अजून एकदा.
ये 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 नाही जा ये चल जा नाही घेत.
चुकलं सर. आता बाई.
नमस्कार मंडळी, तर एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मागच्या चार दिवसापासून कसलंही शूट वगैरे घेतलेलं नाही, तर तशी दुःखद घटना आपल्या ग- घरामध्ये घडलेली आहे. तर मग बऱ्याचशा आता राग सावडणं असेल त्या विधी झालेल्या आहेत आणि मग मला आता थोडंसं काम आहे, लातूरला जायचं आहे. आपल्या प्लॉटशी संबंधित काय आणखी डॉक्युमेंटेशन आहे किंवा घराचा प्लॅनशी संबंधित आहे, त्या गोष्टीसाठी मला जायचं आहे. आणि श्री वगैरे बसलेला आहे. आणखी अण्णाच्या विचारात सगळं घर आहे, परंतु कसं याच्या बाहेर पडणंही गरजेचं आहे आणि विस्मरणही तितकंही महत्त्वाचं आहे. आणि कसं आहे, त्यांना खूप त्रास होता ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून. म्हणजे विचार करा की कोविडच्या नंतर आहे ना, त्यांनी ऑक्सिजन त्यांना कंपल्सरी होतच आणि आठ महिने एका जागेवर पडून आहे.
आठ महिने पडून होते. बाळाला बघायला
आणि चार वर्ष झालं ऑक्सिजन मशीनवर होत.
मग चार हा कोविडपासून ऑक्सिजन आहे ना.
आका जसं वार
आका गेल्यापासून पुन्हाच घेतली ना मशीन.
हा हो, तरी त्यांनी पथ्य वगैरे पाळलं, त्यामुळं चांगले राहिले आहे की नाही त्यांनी.
हो, आकाश तेव्हाच घेतली, तेव्हापासून ऑक्सिजन मशीन.
पहिलं बाळाला बघायला आले ना, त्यानंतर जे ते परत झोपून होते ते झोपून.
हा हो, तर खूप त्रासात होते, त्यांना खूप वेदना होत्या बरं का. आणि सारखं म्हणायचे बाबा मला खूप त्रास होतोय, परंतु जे झालं ते चांगलं झालं, म्हणजे कारण त्या वेदनेतून मुक्तताही मिळाली. आणि का परंतु त्यांच्या आठवणी ज्या आहेत ना, ते मी आत्ता नाही, माझं लग्न झालं तेव्हापासून मला माहिती आहे की सरांसाठी वर्षासाठी काय केलंय त्यांनी आणि काय होतं त्यांचं स्थान त्यांच्या आयुष्यामध्ये, मला चांगलं माहिती आहे. मी मला सुद्धा खूप प्रेम करायचे ते, आणि ते शब्दात सांगू शकत नाही, परंतु ह्या गोष्टी हे करून पुढे चालणं आपल्याला खूप गरजेचं असतं बघा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे प्रसंग येतात आणि प्रत्येकाला एकटं आलो एकटंच जायचं आहे आणि प्रत्येकाला हे जग सोडून जायचंच आहे. मग आहे ना, या आपल्या ज्या जीवन प्रवासात आपण किती चांगलं किती म्हणजे समाधानकारक जीवन जगतोय हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं जो आपल्याकडे वेळ आहे ना, त्या वेळेचा सदुपयोग करावा माणसाने. एकमेकाला सहकार्य करणं असेल, जिथं आपल्याला संधी मिळेल तिथं सेवा करणं असेल सगळ्या गोष्टीची, तर ते केलं तर खूप समाधानी जीवन जगता येते. अण्णांनी पण खूप काही केलं म्हणजे कुटुंबासाठी वगैरे. आणि अक्कामुळं त्यांचं जीवन खूप सुखकर झालं, कारण अक्काचे खूप लाडके होते अण्णा.
तर खूप काही सांगण्यासारखं आहे, पण आता नाही, मला ते शब्द फुटत नाही. तर चला निघतो मी आता लातूरला आणि वर्षा काही इथेच थांबणार आहे. मग पुढे काय असणार आहे ते, कारण तुम्ही आता काहीच अपडेट नाही, ओल्ड ब्लॉग येते तसं कमेंट काही येत होते, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं आता सांगणं गरजेचं आहे, याच्यातनं बाहेर पडणं गरजेचं आहे. <clears throat> आणि बोललं तर माणसाचं मन मोकळं होतंय, रडलं तर ते मोकळं होतंय. आता हे चार दिवस झालं ते आपल्याला जे वाटतंय त्या व्यक्तीबद्दल ते बोलणं होतंय. त्यामुळं बा ग्रामीण भागातली संस्कृती खूप आवडते. एकमेकाच्या घरी येणं जाणं असेल, खूप सगळ्या गोष्टी इथं बोलण्यासारख्या आहेत. चला आता मला खूप उशीर होतोय, मी निघतो. निवांत आहे ना या गोष्टीवर आहे ना, वर्षा असेल, सर असतील वगैरे बोलतील आणि मग थोडंसं तुमच्याशी त्या गोष्टी शेअर करू, कारण अण्णा तुमच्या सर्वांचे सुद्धा परिचयाचे आहेत, तुम्ही बघितलात ब्लॉगमध्ये वगैरे. चला निघतो मी.
माझी डिलेवरी झाल्यानंतर जेव्हा मी इथून कोल्हापूरला गेले होते ना, तर त्या अगोदर आईचं ऑपरेशन झालं होतं आणि तुम्हाला आठवतही असेल जर जुने vlog पाहिले असतील तर. तर तिला मी कसल्या प्रकारचं काही कामही त्यावेळी करू दिलेलं नव्हतं, कारण का ती लवकर रिकवर व्हावी असं वाटायचं आणि ती छान रिकवरही झाली होती. मी जेव्हा इथून गेले ना, तर त्यावेळी छान ती तिची तिची कामं व्यवस्थित करू शकत होती. त्यामुळे मग मला काही टेन्शन नव्हतं. परंतु अण्णा जेव्हा सिरियस होते ना, म्हणजे शेवटचे दिवस होते अण्णांचे, त्या पिरियडमध्ये आई खूप जास्त आजारी पडली. कुठेतरी मनाला तिच्या ते लागलं असावं आणि डॉक्टरांचं म्हणणं पण आलं की जरासं त्यांना माणसात वगैरे असं मिसळू देत, एकट्या एकट्या बसतात का त्या, असं तसं. तर तो एक होताच कन्सर्न आणि त्याच्यात परत तिला थोडंसं उष्णतेमुळे त्रास होत होता, पोट थोडंसं दुखत होतं, अशा काही गोष्टी होत्या, त्यामुळे ॲडमिट केलेलं होतं आणि ते मी व्लॉगमध्ये सुद्धा दाखवलं होतं बघा. अण्णांनी जेव्हा जगाचा निरोप घेतला त्याच्या दोन दिवस अगोदर आई डिस्चार्ज होऊन घरी आली होती आणि म्हणजे एकमेकाला फोनवरती बोलणं हे होतंच त्या दोघांचं. पण एका गावात असून दोघं बहीण भाऊही आजारी असल्यामुळे एकमेकांना भेटू शकत नव्हते. मग व्हिडिओ कॉलवर एकमेकांना बघणं, म्हणजे अण्णांना तर काही फोन शेवटी शेवटी तर लावताच येत नव्हता. कुणी भेटायला आलं की ते म्हणायचे गंगाला फोन लाव, आणि मग त्यावेळी शक्य झालं तर भैया असेल तर व्हिडिओ कॉलवरती वगैरे ते एकमेकांना बोलायचे. परंतु आईच्या मनाला काही गोष्टी खूप जास्त लागल्या, त्या मी पुढे सांगेन. तर आता हे जे काही कपडे वगैरे आहेत तर ते पटपट मी धुवून घेते, कारण आज पुन्हा आईला दवाखान्यात न्यायचं आहे. कारण मी जसं सांगितलं की अण्णा गेले ही गोष्ट म्हणजे तिने ॲक्सेप्ट केली आहे, परंतु तिच्या मनामध्ये खूप साऱ्या गोष्टी घर करून आहेत. कदाचित त्यामुळेच ती लवकर नीट होत नसावी असं आम्हाला तरी वाटतंय. त्यामुळे आम्ही घरातलं वातावरण तर पूर्णपणे बदललं आहे, म्हणजे अगदी आनंदी वातावरण असंच ठेवतोय आणि सगळेच जण शक्यतो म्हणजे म्हणजे काही झालंच नाही असं दाखवतोय, कारण ती खुश राहावी आणि तिच्या डोक्यातनं त्या काही गोष्टी आहेत त्या निघून जाव्यात.
आणि त्यामुळे मग मुलांची तर मस्ती सुरूच असते. त्यात ही मुलगी खूप भरीस भर पाडते. आता रांगण्याचा प्रयत्न करते आणि बऱ्यापैकी ती रांगते पण पण प्रॅक्टिस बघितली का तिची कशी असते ते. आता आई तिला पाहून बऱ्यापैकी आनंदी होते, पण तरीसुद्धा काही काही वेळा एकटी एकटी राहिली की ती विचार करत राहते.
डुल मैना डुल ग, गुलाबाचं फुल ग, मैना माझी डुलती, चिंच जिबिलाला फोड ग, ती फोड फुटना.
दिल मेरा दिल.
डुल मैना डुल ग, डुल मैना डुल ग, गुलाबाचं फुल, मैना माझी डुलती, चिंच खाली हलती, चिंच वाटी गोड ग.
अगं बाई.
करा. हे इकडे फिर. चिंच वाटी गोड ग. करा. हे इकडे फिर.
नाही बघितलं तू इकडं डुल महिना मुले परत लगे
लय गोड लय. अशी लगे हलती. डुल मैना डुल ग, गुलाबाचं फुल ग, फुल ग.
कल की.
आता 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 नाक गोळा करू करून डोळे झाकू झाकून हसायले.
कोण म्हणते कोमट भरावं वच मावशी म्हणते कोमट.
हं.
मी आईसोबत दवाखान्यात आज जाणार होते, परंतु भैयाचं असं म्हणणं होतं की बाळ लहान आहे तर तिला काही इन्फेक्शन वगैरे होईल, तिथं हॉस्पिटलमध्ये खूप सारे पेशंट्स असतात, तर मग नको, मी जातो सोबत आणि रात्रीच्या वेळी मग आपण सर वगैरे जर गेले तर बघूया, म्हणजे आलटून पालटून आम्ही दोघं करतो, तुम्ही दोघी घरचं मॅनेज करा.
इकडं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
होता जा
A B C D
तो आता भजन तर ते भजन.
D E F G H I J
Shri असू दे ना श्री.
L A for apple, B for ball, C B for baby, C for cat, D for dog, E for elephant, मोठा
idea भारी आहे. पडली का?
D H for Dammu, D H for Dammu,
बस अजून एक वाढवतो. अरे ब इकडे जाऊन पल्ल्या बोलू त्यांच्या मग नको बसू दे असं थांब. हा खेळ असं.
D for Dammu,
तिला कुठं बसू वाटायला.
D for Dammu.
D for Ramen.
आमच्यातले.
होय, पावसा पण वारं सुटलं होतं ना.
मुरुडला पाऊस होता का?
नाही.
लातूर?
अं, नाही, आज पण मध्ये खूप वारं होतं, भयानक वारं होतं.
हो. येतेत कठीण करावी का?
अरे वेळच नाही झाला. ओ गो, काय झालं?
ए म्हणाली.
ओ बाबा, बोल बोल, कोणी कावलं तुला दिवसभर? कोणी कोणी कोणी? हा.
घेतलं नाही ग.
किती जमत आहे का माझं?
अजून एकदा कर, अजून एकदा.
आता ये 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 ये, नाही जा, ये चल जा, नाही घेत.
चुकलं सर. आता बाई
शारी शारी घेतो घेतो ग माझे माझे बघ गो, केवढी आहे तू, किती करतो किती करतोय किती करतोय तुला.
बघू येते का आता, येते का बघू थांबा.
थांबा एक मिनिट, किती खुशी झाली माझी नानू.
बघितलं का कशी लक्ष?
कशी करतोय
आता येते का बघू थांबा. या हा डमू या.
बाबा?
ड
दिवसभर आहे मी तुमच्याकडे, आता जरा बाबाकडे बसू द्या, बसू द्या जरा बाबाकडे मला.
त्याची किरकिर ऐकून कंटाळा आला म्हणत असेल. नाही ते म्हणत असेल किरकिर ऐकून मला कंटाळा आला दिवस.
लास्ट.
एकाच वर्गातले ते ते एम बी बी एस चांगले डॉक्टर आहेत.
धर
मला वडा का?
नुसता पाव खायचा का?
खावा एवढा, मी पण जेवलो नाही का.
अहो भूक नाही.
वडा
दादा
पा पूनम स्पेशल
चिक्की चिक्की म्हण, चिक्की आहे काय.
काय चिक्की चिक्की, अरे बापरे, चिक्की चिक्की, एवढ्या लवकर बोलायला शिकली तू?
चिकी म्हणली
एचली असं म्हणती. नको नको नको, आई नको नको, आता रडती बघ तिनं घेतल्यास.
आता ह्याच्यानंतर तुम्ही कुठे गेला होता तुम्हालाच करमत.
नको रे बाबा, नको नको नको, तिखट आहे ते,
नाही, मला काढलंय, मला काढलंय मामा.
लय अवघड आहे सोडून जायचं. हा नाही तरी पण नको ती. ती पोरं कुठे गेलं दोघं?
शाळेत.
शाळेकडं.
होय ना बाबा म्हणती तू.
आता तयारीत राहावा तिकडे शाळेकडे भांडणं मिटवायचे.
घ्या घ्या घ्या, मारती चिक्या मारती सारखं.
बघ मग तर किती आहे. नको गा, नका तसली सवय लाव. मारायला काय कमी नाही ती आधी.
लय मला मारती ती. आ मी चेष्टा करतोय.
तिचं पावाकडे लक्ष आहे.
आपला पे एरियातले लोक ज्यांना माहिती होईल ना, आपण सगळ्यांना कॉन्टॅक्ट करायचे बाबा पाणी जिथं असेल म्हणजे टँकरवाले येतात ना बाबा, दुसऱ्यापेक्षा आपण चार पैसे कमी तुम्हाला टँकर देतो. छोटे आता काय झालंय, आता मी आता येताना बघितलं ते छोटा हत्ती सारखं नसते का, त्यात दोन चार सिंटेक्स टाकून आहे ना पाणी वाटायचं चालू झालं आता लातूरमध्ये टँकरवाले लाईट आता दुसऱ्याला पाचशे रुपयाला पाचशे
सलाईनचं हे असेल हाताला.
माझ्या इकडे कशाला
रात्री उशिरा आई आली होती दवाखान्यातून. दिवसभर ती दवाखान्यातच होती. डॉक्टरांनी व्यवस्थित सगळं काही ॲनालिसिस. जराशी ती अशक्त झाली आहे, तब्येत खूप खालावली आहे, त्यामुळे सलाईन तर लावलंच होतं, परंतु त्यासोबत काही टेस्टसुद्धा तिच्या केल्या आणि त्याचे रिपोर्ट्स लवकरच येतील. या अगोदर एकदा मी कोल्हापूरमध्ये असताना आईला ॲडमिट केलं, तेव्हा पण काही टेस्ट केल्या होत्या, तर सगळे रिपोर्ट्स तिचे तेव्हाही नॉर्मल होते. पण आता पुन्हा सांगितलं त्यामुळे केलं तर रिपोर्ट पण दोन तीन दिवसात आपल्याला मिळून जातील. आणि म्हणजे जेवढं भैयानी मला सांगितलं त्यावरनं तर माझ्या एवढंच लक्षात आलं आहे की काही गोष्टी तिच्या मनाला खात आहेत, की अण्णांच्या त्यावेळी जेव्हा अण्णा म्हणजे देव झाले तर तेव्हा तिला कुठेतरी मनात ते लागून राहिले की म्हणजे तिथं असायला हवं होतं कोणी ना कोणी. म्हणजे झालं असं होतं की अष्टमीसाठी मुली वगैरे आलेल्या होत्या. अण्णा आजारी असल्यामुळे मुलींची चक्कर असायचीच आणि गावातच त्यांची एक मुलगी म्हणजे पुष्पामयी माझ्या गळ्याला पडून रडली होती बघा. तो व्लॉगसुद्धा तुम्ही मी इथं असतानाचा पाहिला असेल तर ती म्हणत होती की अण्णा खूप आजारी आहेत आणि तू आत्ताच कशाला जातेस. आणि त्यानंतर मी तिकडे जाऊन जवळपास तीन महिने होत आले आणि मग नंतर अण्णांचं हे असं झालं. तर तेव्हाही अण्णा म्हणजे एकदम जास्त त्यांना त्रास व्हायचा, कधी कमी व्हायचा. आणि सगळ्यांनी असा विचार केला की म्हणजे आता जाऊया घरी, झालं आता सण झाला, हे झालं, आता आंघोळ घातली अण्णांना. आणि इथली काळजी तर मई म्हणजे माझ्या मामाची मुलगी ती सगळी घेतच होती. त्यांना वेळेवर जेवण देणं, नाश्ता पाणी, औषधं, गोळ्या हे सगळं ती चोखंदळपणे करत होती. मामाचा मुलगा जे काही फायनान्शियल गोष्टी आहेत म्हणजे पैसे किंवा बिल दवाखान्याचं जे काही असेल ते सगळं तो एकदम खंबीरपणे सांभाळतच होता. तो बाहेर पुण्याला असतो आणि मी त्याच्या घराची home tour पण दिलेली आहे बघा पुण्याला गेल्यानंतर. तर मग त्याला जॉब असल्यामुळे तो तितका जास्त येऊ शकत नव्हता, परंतु आर्थिक बाजू त्याने भक्कमपणे पूर्ण सांभाळलेली होती आणि इथली जी काही काळजी आहे ते मुली घेत होत्या तिघीही. आणि आई अधूनमधून जायची किंवा मग माझे चुलते वगैरे हे पण हे करायचे, परंतु आईला मधल्या काही कालावधीमध्ये म्हणजे जसं ऑपरेशन झालं तसं तितकं जास्त चालणं शक्य होत नव्हतं. थोडं चाललं की थोडा त्रास व्हायचा, त्यामुळे ती पुष्पामयीच्या घरापर्यंत जायची म्हणजे त्यांच्या मुलीच्या घरापर्यंत. आणि तिथून मग ते डब्बा कधी आईने दिलेला तिकडे पोचवायची, कधी ती दररोज तिच्या घरचाच द्यायची डब्बा. पण कधी काही स्पेशल बनवलं असलं की आईला ते राहावायचं नाही की म्हणजे माझ्या भावाला द्यावं ह्या भावनेने मग घरापर्यंत जरी तिला चालत जाणं नाही झालं तरी पायाचा त्रास असल्यामुळे ती मईच्या इथंपर्यंत तरी पोहोचवायची काहीही कुठल्याही एनकेन मार्गे. परंतु एक सिच्युएशन ती अशी होती, जेव्हा अण्णांनी प्राण सोडले तेव्हा मुली म्हणजे शोभाताई किंवा आशू ह्या सगळ्याच गेलेल्या होत्या. पुष्पामयी डब्बा घेऊन daily ज्या टायमिंगला जाते ना, तर तो तोच टायमिंग होता जेव्हा अण्णांनी प्राण सोडले. परंतु तिला त्या दिवशी घरातल्या काही तिच्या अडचणींमुळे पाहुणे आलेले होते आणि ती डब्बा भरून रेडी होता, परंतु घेऊन जायचा तर तिने असा विचार केला की पाहुण्यांना चहा करते आणि मग जाते. आणि तो जो चहा करण्याचा टायमिंग होता ना, त्यावेळी त्यांच्या घरी म्हणजे अण्णा शेवटपर्यंत बोलत होते बरं का. माझ्या मामींना म्हणजे मामा म्हटले की तू पाणी आलं तर तेवढं ते पाणी भर, कारण की आता गावाकडे बघा कशी उन्हाळ्यामध्ये तर खूपच पाण्याची टंचाई असते. त्यामुळे मामी अण्णांच्या जवळच होत्या, तरी त्यांनी तिला मामीला म्हटलं की पाणी भर म्हणून म्हणून ते मामी पाणी भरायला गेली. आणि त्यावेळेमध्ये ते पुष्पामयीची वाट बघत होते बेडवरती, बेड रिडन होते आणि सगळं त्यांचं लक्ष म्हणजे तिच्या वाटेकडे होतं की आता ती कधी येते म्हणून. मे बी त्यांना तो त्रास जास्त जाणवत असावा. आणि त्या दिवशी अण्णांनी काहीच खाल्लेलं नव्हतं आणि त्यांना मे बी खूप भूक लागली होती की काय, ते एकदा म्हटले पण म्हणे मध्येच मामींना, जेव्हा त्यांना तो त्रास जास्त जाणवायला लागलेला तर कधी येणार आहे पुष्पा, मला भूक लागली असं म्हटले होते म्हणे. आणि मामी स्वयंपाक करू शकत नाहीत माझ्या, कारण की त्यांना त्रास आहे. त्यामुळे मग घरात जेवण बनतच नव्हतं, मैच जेवण द्यायची तीन टायमाचं आणि नाश्ता वगैरे. तर मग आणि ती वेळच्या वेळी द्यायची.
पण
नेमकं त्याच दिवशी म्हणजे तिच्या घरी पाहुणे आले त्या टायमिंगला जेव्हा अण्णांना खूप जास्त कुणाची तरी म्हणजे जवळ असण्याची गरज होती तेव्हा, आणि ती तेव्हा जाऊ शकली नाही. मामी जवळ होत्या, त्या उठून पाणी भरायला गेल्या.
आणि.
अष्टमीसाठी आलेली ताई आशू ते गेले होते आदल्या दिवशीच त्यांच्या त्यांच्या सासरी. आणि त्यांची सून ती म्हणजे अण्णांना बोललेली की उद्या मग मी म्हणजे अण्णाच तिला बोलले की तुझ्या माहेरी जाऊन ये आणि उद्या मात्र नक्की ये असं तिला म्हटलेले. म्हणजे त्यांना समजलं होतं की काय असंच सगळे आता बोलतात की म्हणजे जाऊन ये, परंतु तिकडच्या तिकडे नाही तर इकडे माझ्याकडे पुन्हा तुला उद्या यायचं आहे असं म्हटलेलं आहे आणि थोडंसं लवकर ये. तर त्या तिकडनं बसल्या होत्या इकडे येण्यासाठी आणि त्या ऑन the way होत्या. इकडं पुष्पामयी तिथंपर्यंत जाणार त्या सिच्युएशनमध्ये अण्णांचे जेव्हा प्राण गेले तेव्हा त्यांच्याजवळ कुणीही नव्हतं, कुणीही. आणि ती गोष्ट आईला इतकी खटकली आहे, म्हणजे तिला असं वाट म्हणजे एक जुन्या माणसाचं असतं बघा की निदानचं किंवा शेवटचं शीप घालणं, काय ते म्हणतात, त्यांची शेवटची इच्छा काय होती, ह्या गोष्टी ना म्हणजे जुन्या लोकांसाठी खूप मॅटर करतात. आपण जरी आता नवीन जनरेशनमध्ये याला काही तितकं महत्त्व देत नसलो तरी त्या जनरेशनच्या सगळ्याच मंडळींना या गोष्टीचं खूप मोल महत्त्व असायचं आणि त्यामुळे मग जे वयोवृद्ध व्यक्ती आहेत किंवा आता खूप त्रासात आहेत आणि कधीही काही त्यांच्यासोबत होऊ शकतं किंवा ते कधीही जगाचा निरोप घेऊ शकतात, अशा व्यक्तींच्या जवळ कोणी ना कोणी कायम असतंच आणि त्यांच्यासोबत पण अण्णांच्या होतं. पण जवळ असलेले सगळे त्यावेळी त्या घटकेला दूर गेले आणि त्यांनी प्राण सोडले. तर मग ते आईला खूप वाट वाटत होतं की म्हणजे मी गावात असून तिथंपर्यंत जाऊ शकले नाही किंवा म्हणजे दुसरे पण कुणी तिथं नव्हते आणि माझ्या भावाला भूक लागली होती, म्हणजे मामी रडत होत्या की ते मला म्हटलेले की भूक लागली आणि कधी येते पुष्पा असं. तर तो जो प्रसंग आहे तो खूप जास्त म्हणजे मईसाठीही, पुष्पा मईसाठीही खूप त्रासदायक आहे आणि आईसाठी तर तो बहीण म्हणून म्हणजे इतकं हेल्पलेस असं वाटत होतं तिला की काय मी किती दुर्बल आहे की मी काहीच करू शकले नाही माझ्या भावासाठी. हा मी कधी नॉनव्हेज बनवलं, कधी घरात पुरणपोळी बनवली किंवा काही गोडाधोडाचं बनवलं तर त्यांच्यासाठी घेऊन म्हणजे तिथंपर्यंत मईपर्यंत पोचवलं. काही वेळा शक्य झालं तर घरापर्यंत पोचवलं, कधी बप्पांजवळ, कधी भैयाजवळ, कधी असं वहिनी ह्या किंवा शौर्य असं केलं. परंतु मला वैयक्तिक असं वेळच त्यांच्यासोबत स्पेंड करता आला नाही, कारण आईचंही आजारपण इकडे सुरू होतं बऱ्यापैकी, तिकडे अण्णांचं तर खूपच जास्त होतं आणि म्हणजे शेवटी आम्ही दोघं दुरावलो किंवा त्यांना काही गोष्टी मला सांगायच्या असतील तर किंवा इतर कुणाला शेवटी काही सांगायचं असेल तर ते त्यांचं राहून गेलं किंवा लास्टला आम्ही एक चमचाभर त्यांच्या पोटामध्ये अन्न देऊ शकलो नाही. ह्या गोष्टी खूप खंत करणाऱ्या तिला वाटतात आणि अण्णा त्रासात होतेच, नो डाऊट, त्यांना खूप जास्त त्रास होता. त्यामुळे एक अर्थी सगळेच असं म्हणतात की पिकलेलं पान कधीही गळणार आहे आणि आपल्या सगळ्यांनाच बघा जगाचा निरोप घ्यायचाच आहे, पण तो कशा प्रकारे आपण घेतोय ह्या गोष्टी जुन्या माणसासाठी खूप मॅटर करत असतात आणि त्यामुळे ते तिच्या जिवारी लागले की काय कळत नाही आहे. परंतु ती सातत्याने ते म्हणते की मी जर गेले असते चालत चालत तिथपर्यंत तर बरं झालं असतं का, अण्णा आज असते का असं म्हणजे ते. आणि शेवटी ते बहीण भाऊ आहे, ते का आईच्या उदरातून ते पाठीवर पाय देऊन आलेले असल्यामुळे कुठेतरी ते वाटणं साहजिक आहे, तिच्या जागी आपण कुणी असू तर ते वाटणारच. तर अशा काही गोष्टी आहेत. आणि आईचे जर असे पाय पण सुजलेत तर मग मी तिच्या पायाला मालिश करून देत होते, म्हटलं थोडंसं तिला बरं वाटलं तर वाटलं. पण आई म्हणावा तितकं पॉझिटिव्ह प्रतिसाद देत नाही. हां, ती थोडीशी ओपन अप कधी होते जेव्हा बाळ खेळत असेल तर तिच्याशी बोलताना वगैरे छान ती म्हणजे लगेचच ते सगळं विसरल्यासारखं अशी हे करते. परंतु थोडंसं म्हणजे बाळ झोपलेलं असेल, मध्येच थोडंसं हे असेल ना, शांतता असेल तर ती पुन्हा त्या विचारात जाते आणि त्यामुळे मे बी तिला जे काही औषध आहे ते लागू होत नाही आहे, काय होतं आहे ते माहीत नाही. परंतु उद्या पुन्हा डॉक्टरांनी तिला बोलवलेलं आहे दवाखान्यामध्ये, सो ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही सध्या म्हणजे म्हणतात ते दवाखान्याचं जे दुष्टचक्र आहे ते पाठीशी लागल्यासारखं झालं आहे हे संपूर्ण वर्षभर. कारण अगोदर माझ्या वडिलांचा दवाखान्याचा तो इश्यू झालेला, त्यानंतर आईला परत ऑपरेशन केलं, त्यानंतर पप्पा थोडेसे रिकवर झाले, पण अण्णांचं जास्त दुखणं वाढत गेलं. म्हणजे ह्या गोष्टी अशा दोन हजार चोवीस अर्ध आणि आता पंचवीसमध्ये सुद्धा अर्ध व्हायला होतच आहे. म्हणजे आता मे आला आहे तर ह्या अशा गोष्टी घडतात. सो एवढंच प्रार्थना करते मी तर की आईला लवकरात लवकर या सगळ्या गोष्टीचा विसर पडावा आणि स्वतःला तिने ब्लेम करूच नये असं मला तरी वाटतं. कारण की आपण फक्त निमित्त मात्र असतो. जे काही विधिलिखित आहे किंवा आपल्या प्रारब्धामध्ये आहे ते कोणालाच चुकलेलं नाही आहे. तर मी तर म्हणजे या गोष्टी माझ्या वडिलांच्या खूप जास्त मानते की ते अक्का गेली होती ना तेव्हा मी तर खूप जास्त डिप्रेशनमध्ये होते. म्हणजे मला खूप दिवस त्या गोष्टी विसरायच्याच नाहीत आणि आजही म मी तिला खूप मिस करते, परंतु आत्ता मी वेगळ्या वेनी करते, म्हणजे खूप पॉझिटिव्हली घेऊन. परंतु तेव्हा खूप डिप्रेशन यायचं. तेव्हा मला माझ्या वडिलांनी सांगितलं होतं अक्काने तिचं जे काही पुण्य आहे त्याच्या बळावरती किंवा देवाची प्रार्थना, देवाची जे काही ती पूजा अर्चा करायची, सतत नामस्मरण घ्यायची, तर ते इतकं तिला यूज टू झालेलं होतं की उठताना राम, बसताना राम, म्हणजे खाता पिता नेहमी तिच्या तोंडातून विठ्ठलाचं, रामाचं नाम यायचं आणि ते अंतकाळी आपल्याला सोडवतं या सगळ्या दुष्टचक्रातून आणि आपण आपला पुढचा प्रवास सुखकर होतो असं म्हणतात. तर मग ते मला बोलले होते की तिने तिला खूप छान पद्धतीने या जगापासून अलिप्त केलं, अगदी देवाचं नामस्मरण करत, आणि तिचा प्रवास तिने खूप सुखकर केला. पण आता आपली वेळ आहे आणि आपल्यालाही काही कालावधीनंतर जायचं आहे, पण तो आपला जो कालावधी आहे शेवटाचा तर तो आनंददायी व्हावा किंवा देवाच्या नामस्मरणात जावा यासाठी आपण आता म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या स्वतःला प्रिपेअर केलं पाहिजे किंवा प्रॅक्टिस केली पाहिजे सतत. देवाची नावंसुद्धा पूर्वी त्यामुळेच कदाचित ठेवत असावी मुलांची, की म्हणजे मुलाला हाक मारले की ते एक सवयीचं होऊन जातं की समजा कृष्ण नाव आहे किंवा राम नाव आहे तर राम इकडे रे, राम तिकडे जा रे, म्हणजे ते इतकं जास्त तोंडात बसतं की शेवटी त्या क्षणी त्याचं नाव यावं असं पूर्वीची मंडळी नावं ठेवायची. पण आता नावांमध्येही मुलांच्या खूप जास्त मॉडिफिकेशन आलेलं आहे आणि त्या अर्थाने खूप कमी देवाचं नाम घेतलं जातं. पण म्हणजे मला बाप्पांचं त्यामागचं जे काही लॉजिक आहे ते खूप आवडलं होतं की त्यांनी ज्या पद्धतीने मला ते समजून सांगितलं त्यानंतर मला म्हणजे तितकं वाईट वाटत नाही. हां, काही अर्थी थोडंफार वाईट वाटतं अक्कासाठी. आता अण्णांसाठी सुद्धा मी तेच म्हणते की त्यांनी कधीच काही कुकर्म केलं नाही, कधीच कुणाचं वाईट केलं नाही, तर त्यांचा पुढचा प्रवास नक्कीच सुखकर झाला आणि ते वैकुंठाला गेलेले आहेत आणि एकदम आनंदाने. त्यामुळे मी तरी आईला तेच सांगते की आई आता आपण आपल्या पुढच्या ह्याच्यासाठी छान सगळ्या सोबत चांगलं वागणं, सत्कर्म करणं आणि या सगळ्याच गोष्टी आहेत आणि ते तू आम्हाला सांगायला हवंस, आम्हाला का वेळ आणतेस सांगायची असं म्हणते. पण तिची वेळ, तिचं मत आणि ती सध्या ज्या फेजमधून जाते ती गोष्टसुद्धा जर पाहिली तर वाईट वाटणं साहजिक आहे. आणि मामाच्या घरच्यांना सगळ्यांनाच आम्ही म्हणजे तेच सांगतोय की या दुःखातून बाहेर पडा आणि ते लवकरच पडतील. त्यात बाळ खूप जास्त मोलाचं तिचं रोल प्ले करते, कारण मध्येच काहीतरी हसण्यासारखं करत असते आणि ते पाहून मग सगळेच मध्येच दुःख विसरतात, हसतात. तर तिला सतत तिकडे अण्णांच्याकडे पण घेऊन जातोय आम्ही. सो अशा पद्धतीने चाललंय. आणि एवढंच तुम्हाला मी रिक्वेस्ट करेन की आईचं आमच्या ना ह्या ह्याच्यातनं म्हणजे दवाखाना बंद व्हावा एवढंच देवाला प्रार्थना करा, कारण खूप जास्त म्हणजे हे सततचंच होतं आहे आणि पुढे आता माहीत नाही कसं काय असणार आहे, परंतु ती लवकर ठीक व्हावी आणि मानसिक थोडाफार आजार असल्यासारखं तिचं सध्याचं जे म्हणजे वागणं आहे ते थोडंफार आहे. सो चला या नोटवर हा vlog मी इथे थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत आणि पुढे काय जे अपडेट वगैरे असेल तर मी देत राहीन आणि भेटू आपण. चला बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.